लग्नगाठी स्वर्गात बांधल्या जातात असे म्हटले जाते, परंतु नवी मुंबई शहरात आजचा दिवस लग्नाकरिता महत्त्वाचा असल्याचे दिसून आले. कारण पनवेलपासून ते अगदी दिघ्यापर्यंत शहरातील विविध मंगल कार्यालयांमध्ये सातशेपेक्षा अधिक लग्न सोहळे पार पडले. त्यामुळे कॅटर्स, डेकोरेटर्स आणि मंगल कार्यालय व्यवस्थापनांची चांगलीच दमछाक झाली होती. पंचांगानुसार यंदाच्या वर्षी एप्रिल आणि मे या हंगामात लग्नकार्याकरिता फारसे मुहूर्त नसल्याचे सांगितले जात आहे. त्यामुळे तुळशीच्या लग्नापासूनच सर्वत्र लग्न समारंभ जोरदार सुरू आहे. नवी मुंबई शहरात महापालिकेनेही बहुउद्देशीय इमारतींमध्ये लग्नकार्याकरिता सभागृहे तयार केली आहेत. या व्यतिरिक्त अनेक खाजगी व सामाजिक संस्थांचीही सभागृहे आहेतच. ही सर्व सभागृह आजच्या लग्न सोहळ्यांमुळे हाऊसफुल ठरली होती. शहरात जवळपास अडीचशेपेक्षा जास्त लहान मोठी मंगल कार्यालये आणि सभागृहे असतील, तर साडेतीनशेपेक्षा कॅटरर्स आहेत. त्यापेक्षा पन्नास टक्क्यांनी कमी डेकोरेटर्स आहेत. या सर्वांनाच आजच्या दिवशी अधिक माहिती असल्यामुळे मागणी होती.